नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मांडवे मैदानातील एकूण त्रेपन्न गट मित्रांनो पळून झालेत. पाऊस येत होता जवळजवळ तीस गटानंतर, परंतु फाटीवरून इतके नंदींचे पाय वगैरे फाटी चांगली होती, त्याच्यामुळे मित्रांनो गट पळवले. परंतु आता पावसाचं प्रमाण वाढलं आहे, तर नक्की सेमी पळणार का, काय निर्णय घेतला आहे? तर मित्रांनो, बैलगाडा मालकांच्या बैलगाडा मालकांना सांगितलं आहे की गट गटपास झालेल्या नंदींना संपूर्ण बक्षीस वाटून मिळेल. आणि मित्रांनो, हा निर्णय सर्व बैलगाडा मालकांनी आपल्या नंदींच्या हितासाठी घेतला आहे. त्याच्यामुळे मित्रांनो, आता सर्व नंद जेवढे जेवढे नंदी एकपासून त्रेपन्नपर्यंत गटपास झालेत, त्यातील प्रत्येकाचा मित्रांनो ऑन ऑनलाईन गुगल पे असेल, फोनपे असेल, नंबर घेतला आहे आणि त्या सर्व बैलगाडा मालकांना ऑनलाईन पैसे पाठवण्यात येणार आहेत. त्याच्यामुळे गटपास जे विजयी झालेत संपूर्ण बक्षीस एक ते त्रेपन्नमध्ये वाटलं वाटलं जाणार आहे. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बैलगाडा मालकाने एक चांगला निर्णय घेतला आहे आणि मैदान मित्रांनो आता होणार नाही. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.